ताण वाढलाय माझ्या तर किती कधी.
काय मेवणे बाई, काय चाललंय?
काय नाही बाई, बसले.
काय म्हणा फारकत झाली मी ऐकलं.
हा झाली ना.
काय हो रे?
मग आता ते काय ते भाव चढलंच होतं अहो जरासं.
हा
ते ना दारू प्यायचं, घरातून चांगलं इस्त्रीचे कपडे घालून जायचं हो. तिकून येताना त्याला काय व्हायचं काय नाही, ते दारूवरच घालेलं होतं का काय त्याला. ते कधी कधी बिगर अंडरपॅन्टीच घरी यायचं.
हा का?
हा बाई.
अरे माझं झालं काय मग?
काय माहिती बाई, नाही तर माणूस लय चांगला होता बाई, पण तेवढे यांनी गेला फक्त तो.
ते करत होता काय काय?
अहो सगळं माझ तुम्हाला काय सांगू, इतका माझा परपंच चांगला चालला होता.
हा
कोणाची नजर लागली कोणाची नाही, तुम्हाला सांगते. त्याला काडीचं व्यसन नव्हतं हो. पण मग परत माझ्या जीवाला एक वाटायचं, म्हणजे मला सगळेच म्हणायचे बाई घे फारकत घे फारकत, पण मी म्हणायचे जेव्हा तो चांगला होता तेव्हा मी त्याची साथ दिली, त्यांनी माझी साथ दिली.
हा
आणि आता त्याच्या डोक्यात फरक पडल्यासारखं झालं. बरं त्याच्या डोक्यात फरक पडला असता ना तर मी त्याला सांभाळलं असतं. नवरा जर समजा मामावरून गेला असता ना तर मी आयुष्यभर त्याच्या नावावर राहिले असते.
हा बरोबर.
पण हा असताना जर ही गाणं अशी निघाली, त्याला काय करावं मी सांगा ना. माझी सिच्युएशन थोडी खराबच झाली होती, मला घरच्यांचं ऐकावं लागलं. हम्म?
यायला पण मग आता तुला नवराच करावा लागेल शेवट आता.
हा मग नवरा करणारच मी आता, घरचे बी तेच म्हणते आणि मी बी ठरवलं मला बी करायचंच आहे.
नवरा कर.
कुठं भाऊ भाऊजाच्या दारात पडून राहत्या.
काय झाले माहिती का? काय झाले माहिती का?
हम्म.
माझी बायको मला कटाळली.
हा
ती म्हणते तुम्हाला कुठं प्रेम करा तिकडं करा म्हणते.
हा
म्हणलं आता तू झाली मोकळी, मग आलो तुला विचारायला.
मला काय विचारित,
मग
काय विचारायला आलं काय?
तेच तर म्हणलं. करते का माझं प्रेम?
का बरं बायको नाही करू शकत का?
हा
बायको नाही करू करून नेऊ शकत का तुम्ही मला?
नाही बायको नाही बायको, पण ती मी करणार तुझ्या करणार प्रेम.
हा हम्म. मला नाही करायचं.
मला मला प्रेम करायचं पण बायको नाही करायची.
नाही नाही मग ते नाही होणार.
का बरं? काय होतं
आणि मला बी आहे ना प्रेम मला फक्त माझ्या नवऱ्यावरच झालं होतं, तर मला आहे ना नवरा करायचंय पण प्रेम नाही करायचं.
या बाय, तो माझं जर केलं ना प्रेम, मी दारू पिणार नाही, काही नाही, काही व्यसन आहे ना कधी मधी तंबाखू खातो ती सुद्धा मी बंद करून टाकेन.
हं. पण तुमच्यावर मी प्रेम करून तुम्ही दारू नाही पिले आणि तंबाखू नाही खाली तर मला काय फायदा आहे त्याचा?
कर ना मावर कर प्रेम कर.
मला काय फायदा थोडी. हा हा.
तुला अडचण काय प्रेम कराय?
अडचण म्हणजे अशी आहे का मला लग्न जो माझ्याशी लग्न करील मी त्याच्यावरच प्रेम करील आणि प्रेम देईन.
जाऊ दे आता. आता तू नवता नाही का नाही, मग तुला त्याच्याशिवाय होईन का?
हा
मग तुला करणं त्या प्रेम.
असं काही नसतं. नाही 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 नाही. हा गैरसमज आहे तुमचा. मला लग्न केल्याशिवाय होईन का असं म्हणा, का त्याच्याशिवाय होईन का असं चुकीचं नका बोलू. मला लग्न करायचंय, काही प्र तीच गोष्टीसाठी माणूस लग्न नाही करीत.
नाही नाही बाय, तू म्हणले असते ना लग्न कर, लग्न मी क्षण केलं असतं, पण मला लग्नाची गरज नाही ना, मला बायको नाही घरी.
हम्म. हम्म. हा, मग मी बी ना, मी बी प्रेम केलं असतं, मी बी प्रेम क्षणात केलं असतं, पण मला आहे ना आता असा नवरा पाहायचा आहे का जो माझ्याशी प्रेम बी करेल आणि माझ्याशी लग्न बी करेल.
हा फक्त मला काय करायचं, लग्न तर नाही करू शकत मग.
हम्म? नाही मग तुमचं मा तुमचं माझं जमणार बी नाही.
या बाय माझ्या प्रेमाला तो आडवा पडायचा नाही, तुझी मजा होईल माझी मजा होईल.
माझ्या म्हणून नसतं प्रेम करायचं. शरीर सुख म्हणजे प्रेम नाहीये.
मग
शरीर सुख म्हणजे काय प्रेम थोडी असतं.
या बाय या इकडे तिकडे तोंड घालणार, मारा मारा करणं, हाना मारा करा, कोणा कुणी करा, हा? ते उलट माणसाला बाधक आहे. आपण रागरोज करू ना प्रेम.
मग राज रोज बायकोच करा ना मग.
हे बाय बायको मला घरी बायको नाही, मला घरी बायको नाही.
हा, मग तिच्यावरच प्रेम करा ना, ती अजून तुमच्यावर प्रेम करेल.
मला तिचं प्रेम आवडत नाही.
का बरं?
हा बायको आहे पण मी ना माझी इच्छा आहे का मला कोणत्या तरी बाय बरोबर करायचं प्रेम.
किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
लग्न तुमचं आमचं एकाच वर्ष लग्न झालं ना.
हा का?
हम्म.
म्हणजे तुमच्या लग्नाला बारा वर्ष झाले.
हा मावाला चैत्र झाला, तुमचं जास्तच होईल.
मग बारा वर्ष, हा, मग तुमचं जर बारा वर्षामध्ये तुमच्या बायको प्रेम नाही होऊ शकलं, बायको असताना तुम्ही दुसऱ्या बाईवर प्रेम करू राहिले, तर त्याचा उपयोग काय?
बरं मी काय नको करू प्रेम, बघा ते गेलं चुली प्रेम.
हम्म. हम्म.
एक काम कर, माझं लपडा कर.
हम्म. लपड मी तुमच्याशी करीन, करीन मी लपड तुमच्याशी, पण मग मला फायदा काय त्याचा?
हा, बस बस मला तेवढंच लागत आहे. <laughs> फायदा काय माहिती, तू तो कधी मजा होणार रे.
असं थोडी मजा म्हणून लपड बी मजा म्हणून नाहीये आणि प्रेम बी मजा म्हणून नाहीये.
मग
तुम्हाला तुम्हाला तुमची मजा करून घ्यायची, बरोबर ना?
हे लोक कधी काय लपड करतात, लोक कधी काय प्रेम करतात.
तुम्हाला तुम्हाला तुमची मजा करून घ्यायची ना, मी तुम्हाला ती मजा देते. मला पाच तोळ्याचा हार करून द्या.
नाही, एवढे पैसे का माग, एवढे पैसे माग.
हा, मग बायका रस्त्यावर पडल्या काय त्यांच्याशी प्रेम करायला निघाल?
मला मला असं वाटतं का गाजरबाई संगत प्रेम करावं, नाही तर मग लपडं करा.
नाही नाही, मला नाही ना वाटत, मला नाही वाटत दोन्ही बी. मला तर प्रेम करूशी नाही वाटू राहिलं, लपडं करूशी नाही वाटू राहिलं. मला असं वाटतं दुसऱ्याचा पा असावा, नाही तर लग्नाचा असावा, पण लग्न करावं.
मी काय तो तुझा नवरा म्हणून समज मला वागवतो फक्त लपड.
मी कसं काय अशी वागवेन? तुम्ही मला बायको म्हणून घरी येणार नाही, मी तुम्हाला नवरा म्हणून वागवते आणि घेते मा वाथ्या कुठून रोजचा.
तुला घरी कधी नाही माहिती का, ज्याची आमच्या घरी सवस नाही असल्या का, काय कार्यक्रम असला का, मग त्या टायमाला तुला आमंत्रण द्यायचं, मग तू यायचं घरी.
हा, नाही तसं मी येत जाईन, तसं काही नाही.
<laughs>
हाय आई बापाची तवर येत जाईन, आपले कुठं नाते संबंध खराब आहे.
हा मग तेच तर तेच तर मग ते काय अवघड आहे.
हा, पण मग ते प्रेम नाही होणार आणि काहीच नाही बाई आपल्याच्यात.
मी काय एक काम कर, मला तू नाही म्हणू नको,
हा हा,
माझं लय जीव गुतेल तुझ्यात.
असं जीव गुतण्याने थोडं प्रेम होत असत.
मला असं वाटतं मी कधी गजराबाई गजरी संग प्रेम करीन, मेवणी संग, आणि मी कधी खुश होईन.
हा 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 ते ना, ते तुमच्या मनात आहे ना, ते काढून टाका मनातलं.
कर ना. बरं जाऊ दे, बरं दे. तुला आहे ना, अं, तुला मी साडे सोळाशे रुपये देतो.
असे का बरं आडणार नीट?
हा
साडे सोळाशे म्हणजे
एक अं, एक वर्ष प्रेम करायचं.
साडे सोळाशेत
हा
तुम्ही मला दहा वर्षाचं जरी प्रेम करायला लावलं ना, तुम्ही म्हणले पाच तोळ्याचा तुला हार करू दे, तरी मी शक्य नाही होणार मला.
वहिनी इतकं भारी प्रेम करतोय ना, बायला खुश होत.
माग सारखं माग सारखं माग माग सारखा माग सारखा माग तुम्ही माग सारखा उठले चालले बॉम्बा मारे तर मला लय आवडतं प्रेम करायला.
मला लय आवडतं प्रेम करायला. ऐ माणसं लफड करते का माणसं प्रेम करते?
काहीच करू शकत नाही मी, काहीच नाही करू शकत.
मग मग करते काय?
हम्म. सांगितलं मी तुम्हाला, दोन गोष्टी सांगितल्या मी. तुमच्याशी प्रेम आणि लपडं करायचं असेल तर तुम्ही मला घरी बायको करून न्या, आणि तुम्हाला बायको करून तुम्हाला बायको करून न्यायचं नसेल तर मला पाच तोळ्याचा हार करून द्या.
अरे मी काय मी काय तू तू विचार कर, घरी नेलं तुला पोर सोर झालं, ती अडचण येणार आहे ना. तो तुला जवळ माझं प्रेम करायचं तेव्हा, तुला जवळ माझं प्रेम करायचं तेव्हा कर.
म्हणजे तुम्हाला काय वाटत हो?
तुला नवरा पडला तू तू नवरा करून घे.
मग तुम्हाला काय वाटत बुवा, बाई म्हणजे एक वापरायची वस्तू आहे, वापरायची तर वापरायची, सोडून द्यायची.
नाही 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 ते त्या त्या बापाचा नाही माणूस मी.
त्याला नाव तुम्ही प्रेमाचं द्यायचं. नाही नाही, त्याला नाव तुम्ही प्रेमाचं द्यायचं. म्हणजे ज्या बाईचा नवरा वारला आणि ज्या बाईची फारकत झाली ती बा त्या बाया का रस्त्यावर राहत्या का?
मी तुला सर
कोणी यायचं आणि उठायचं, शंभूड पुसायची अक्कल नाही, त्यांनी ऑफर करायची.
मी तुला सर मी काय मी तुला मार्ग मोकळे केली तुला
प्रेम करते का नाही तर लफडं करते का? मग राज रोज ती बाई रांडव राहते, ती बाई अं, फारकत होईल राहते, तिला घरी न्या ना बायका करून.
तुला जर मागणं आलं ना मागणं, तू बिंदास नवरा कर.
हा, आणि तवर तुम्ही वापरून घ्या.
नाही नवरा केला तरी माझ्या संग तो प्रेम पाहिजे.
का बरं असं?
नाही मला प्रेम करायचा विचार.
मग तुम्हाला प्रेम करायची इच्छा आहे तर मला तुम तुम्ही मला पाच तोळ्याचा हार करायची इच्छा मला करून द्या ना.
पैसे नाही ना मला माग,
मग माझ्याजवळ प्रेम करायला तुम तुमच्याबद्दल माझ्या मनात विचार नाही ना.
म्हणजे तू का पैसे प्रेम करते काय?
हा, मग तुम्ही काय शरीरावर प्रेम करताय?
तू का पैसे प्रेम करते? नाही, शरीराला नाही करते.
मग मग तुम्ही का करू राहिले मग?
नाही मला असं मला असं तसं नाही पाहिजे प्रेम. तू तू काय मावू शंका काय ती त्या मापाचा माणूस आहे का मी?
हा, नाही नाही, मग मी त्या बापाची बाई आहे का?
मला असं नाही प्रेम लागत, मला लफड्याचं प्रेम लागत नाही तर मग याच प्रेम लागत.
मग कसं लागत? हम्म. याचं नाही भेटणार आणि त्याचं नाही भेटणार. सांगितलं मी, माझा निर्णय सांगितला, आता परत चाराट नाही गाळायचं. माझा निर्णय सांगितला, माई फारकत झाली ना, मी लग्न करणार आहे.
हा
आणि तुम्हाला माझ्यावर प्रेम होत असेल तर मला लग्न करून तुमच्या घरी न्या, विषय मिटला.
अरे लग्न केलं तो लय राडा वाडा पुढं.
हा, मग लई राडा वाढेल तर हा बी राडा वाढलच ना.
बर बर तुला लग्न करून जर नेला आणि माय बायको म्हणली कोण आवता चालली, मग काय म्हणायचं?
हा, आणि मग असं जर तुमच्याशी तुमचं माझ्या प्रेम झालं, तुमच्या बायकोला माहीत झालं म्हणजे मग ती म्हणालच मी मा माझ्याजवळ काय नव्हतं असं तिच्यात पाहिलं, तो बी राडा वाढलच. असं थोडी.
अगं मला कसं प्रेम लागत?
अहो, ज्या ते मला काही सांगू नका. ज्या बाईची फारकत झाली किंवा जे बाई विधवा झाली ना, त्या बाईला शरीर सुखच लागत, ह्या अँगलने तुम्ही पाहू नका.
शरीर सुखाचं नको मला, शरीर सुख नाही लागत मला, मला गळ्यापासून वरच प्रेम लागत.
हा, मग काय? मला नाही ते, मला ते गळ्यापासून वरचं द्यायचं नाही आणि खालचं द्यायचं नाही.
ऐकून घ्या ना गाजर बाई, माणसं असं प्रेम द्यायचं का चांगलं बोलणं, चांगलं.
राहणं, मला हे हे प्रेम लागत आहे.
हम्म. काय नाही काय नाही, ते बापे माणसाची ती टॅक्ट होऊन गेली. तर माझं आणि तुमचं काही जमणार नाही. आज विचारलं बरं झालं, मला काय परत विचारू नका. हा, आणि पाहता आलं तर माझ्यासाठी चांगलं स्थळ पहा.
गाजराबाई, अरे जर तुला मी थळ पाहतो चांगलं, पण माझी प्रेम कर.
हा, नाही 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 होऊ शकत.
अरे तुझ्या घरी आलो, मला तोंडवर बोलशील का नाही माझ्या संग?
नाही नाही, मी असं तुमच्याशी बोलत आहे ना, असे संबंध आहे ना आपले, असं बोलत.
माझंच प्रेम लागते मला, फक्त बोलण्याचं प्रेम लागत आहे.
हा, मग ते बोलतेच आहे मी. आला मोठा मला सांगणार.
मला प्रेम आहे ना, फक्त बोलण्याचं लागत.
हा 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 हा, बरं बरं, बायको आहे ना तुम्हाला मग.
मला शरीर सुखाचं प्रेम नको, मला बायको गरज आहे.